तर मित्रांनो नमस्कार, मी एक ट्रक ड्रायव्हर आहे आणि आजचा व्हिडिओ माझा पहिला आहे यूट्यूबवरचा. आणि आजपासून आपण यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहेत. आणि आपण म्हणजे जिकडे जाईल आपली गाडी भरते कशी, लोड होते, खाली होते, पूर्णपणे मी तुम्हाला माहिती देत राहीन. आणि सध्या मी इथं चेन्नईला आलेलो आहे. चेन्नईचे म्हणजे चेर कांचीपुरम येथे आलेलो आहे, चेन्नईमध्ये सिटीत. तर तुम्ही बघू शकता हा हा वाला जो माल आहे, हा वाला माल आपण लोड केलेला आहे. आणि हा वाला माल आता आपण घेऊन चाललेलो आहे पुण्याला. तर पुण्यापर्यंत जाऊस त्यावर तुम्हाला ब्लॉग येईल यूट्यूबवरती, फक्त तुम्ही कं कंटिन्यू करा. आणि हा वाला माल जो आहे आपण कंपनी तयार करायचं, स्ट्रक्चर बोलतात त्याला, स्ट्रक्चर स्ट्रक्चर बोलतात त्याला. हा वाला माल आपण इथून चेन्नईमधून पुण्यासाठी घेऊन चाललेलो आहे. आणि हे कंपनी उभी करण्यासाठी याचा वापर केलेला जातो. आणि ह्या मालाला आता आपण चेन्स काढलेले आहेत. चेन ह्या मालाला पूर्णपणे आपल्याला चार चेन मारावे लागणार आहेत. चार चेन मारल्यानंतर सेफ्टमध्ये जाऊ शकतं. त्या मालाचं वजन जवळजवळ वीस टन आहे आणि आपल्या गाडीच्या वजनाची कपॅसिटी आहे सत्तावीस टन. चालतंय, तर चला मित्रांनो, गाडी बांधल्यानंतर आपण बोलू. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण चेन्स टाकलेत, म्हणजे चार चेन टाकलेत, कारण तीन चेन बरोबर चालत होतं, पण सेफ्टी सेफ्टी म्हणून आपण चार चेन टाकलेत. आणि हे पाहू शकता तुम्ही. आणि हा माझा जो हेल्पर आहे तो म्हणजे कंपनीचा रोल आहे की मला ह्या स्क्रॅच पडू नये म्हणून चेनच्या खाली हे टाकतोय, कागद टाकतोय, जेणेकरून स्क्रॅच पडू नये किंवा आपल्याला पुढं अनलोडिंगला त्रास होऊ नये म्हणून. आणि हा जो माल आहे तो पुढं खाली करण्यासाठी खूपच म्हणजे त्रासदायक आहे. म्हणजे कंपनीवाले वगैरे जास्त जरा नाटकी करतात, नोटंकीवाले असतात ना म्हणून. त्यामुळे हे आपण आपल्याकडून काही चूक होऊ नये म्हणून आपल्याकडून सेफ्टी पूर्णपणे केलेली कशी असते हे बघा. पूर्ण नटबोल्ट लावण्यासाठी जरा म्हणजे होल वगैरे आहेत. आणि अशा चार चैनी आपण टोटली टाकून घेतलेत. आता ही टोटली चैनी आवळल्यानंतर एकदा तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघत राहा. वगैरे मारलेत, हे लाकडं जे आहेत ते या सपोर्टिंग टाकले आहेत, पण हे लाकडं टिकत नाही, आपल्याला सुद्धा माहिती आहे. हे जे लाकडं आहेत हे टिकत नाही. जसं जसं आपण चेन टाईट करत जाईल तसं तसं आपले लाकडं टिकत नाहीत. पण कंपनीवाले ऐकत नसतात. सेफ्टी माल नाही आहे, पण आपल्याकडून सेफ्टी म्हणून आपण करावं लागणार आहे. आणि पूर्णपणे चेन लाकडं जवळजवळ एक दोन तीन चार पाच छे सात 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 पोल भरलेले आहेत. ही कंपनी पाहू शकता तुम्ही. आणि अशा पद्धतीनं आपण भरलंय तर आता न्यावं तर लागणार आहे, त्यात काय विषय नाही. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आपली गाडी कशी बांधतोय आपण. मित्रांनो जसं की तुम्हाला मी बोललेलो की आज गाडी कशी बांधायची ह्याच्यावरती आपला विषय होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा जो हा जो बोल्ट आहे म्हणजे ह्याला बाटला बोलतात, डिसेकल बाटला. तर एक मिनटं भाऊ, एक मिनटं, पब्लिकला दाखवायचा आहे. हा जो डिसेकल आहे हा जो डिसेकल आहे ह्याला जॉईन करतो इथे ह्या नटावरती असतं. हे नट खोलल्यानंतर हा डिसेकल निघतो. हे पाहू शकता दोन्ही साईडला पॅच आहे त्याच्या, पॅच म्हणजे ज जसं फिरवलं आपण तसं ते टाईट करत जातं. इथे एक लागलेला आहे डिसायकल आणि इथे एक डिसायकल मध्ये बाटला लागलेला आहे आणि याला इथं रॉड घालण्यासाठी केलेला आहे. आणि हा जो रॉड आहे, आम्ही सळी सळीचा आपण आम्ही सध्या वापर करतो. आपण कशाचाही करू शकतो, पण सळीचा वापर करून त्याच्या वापराद्वारे आपण हे टाईट करू शकतो. तो तुम्ही बघू शकता, हा माझा हेल्पर जो आहे हा टाईट करत आहे आणि अशा पद्धतीनं टोटली लिटरली पूर्णपणे टाईट करतं. एखाद्या लोखंडाला सुद्धा वाकवेल अशी ताकद या चेनमध्ये असते आणि फक्त जरा ताकद लागते, जरा मेहनत लागते हे करण्यासाठी, दुसरा काही विषय नाही आहे. आणि टोटली तुम्ही पाहू शकता चार चेन्स चार चेन्स आणि त्याचबरोबर पॅच पण लावलेत वरती, म्हणजे त्याला पॅकिंग लावलेत. ते पॅकिंग म्हणजे कसं असतं, जे आपण चेनवरनं खचलं जातं, जसं आपण टाईट करायला जाईल तसं खचलं जातं ना, त्यानंतर ते माल तिथं स्क्रॅच पडतात. तर ते स्क्रॅच पडू नये म्हणून आपण ते पॅकिंग लावलं आहे चारही बाजूला बघू शकतो आपण. ते कंपनी पण अलाउड नाही आहे खचलेलं आणि हे पूर्णपणे जसं टाईट केलं तसं वरती ख खचलं जातं, त्यामुळे आपण ते स्पॅच लावलेलं आहेत. तरी अशा पद्धतीने चार चैनी आपण जवळजवळ सोळा फुटाची चैन आहे, एक आपली चैन सोळा फुटाची आहे. आपल्या टोटल हाईट आलेले सात फूट आणि लांबी आहे चाळीस फूट. आपली ट्रॉली पन्नास फूट लांबीची आहे, पण आपले चाळीस फूट लांबीचा माल आलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता. आणि आता स पेपर थोड्या वेळात आपल्याला भेटतील. आणि हे आपण टायर कंडिशन पण आपल्या गाडीचे बघू शकतो. हे दोन टायर्स जे आहेत ते चांगले लागलेले आहेत, पण हा टायर कंडिशन बेकार असल्यामुळे आपल्याला सावकाश जावं लागणार आहे. आणि जसं रस्त्यात काही काय होईल तसं मी तुम्हाला शेअर करत जाईन. जसं की तुम्हाला असं वाटलं पाहिजे की माझ्यासोबत जर्नीला आणि माझ्यासोबत चक्करला सोबतच तुम्ही आहात असं तुम्हाला वाटलं जाईल, असं तुम्हाला मी म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करत जाईन. फक्त तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत जावा आपले, दुसरा काय विषय नाही. आणि चालतंय, चला आता भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.